घ्या. दोन्ही हात समोर घ्या. फिंगर्सला open close. One two three four five six seven eight nine ten. Relax. परत श्वास भरून घ्या. दोन्ही हात समोर, तळ हातांना up and down. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one. Relax. श्वास भरून घ्या. दोन्ही हात शोल्डरवरती ठेवा. एल्बोला फ्रंटला समोर ओपन क्लोज करा. फ्रंटला open close. Yes, open close फक्त. Yes. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one. Relax. श्वास भरून घ्या. परत रिपीटमध्ये तुम्हाला काय करायचं, दोन्ही हात शोल्डरवरती ठेवायचे, up and down, right up left down, right up left down. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one. Relax. दोन्ही हात समोर घ्या, ओपन क्लोज करा. दोन्ही हात आधी स्पर्श करा एकमेकांना, तळ हात. येस, आता त्यामध्ये ओपन क्लोज करा. वन, येस बरोबर आहे, ओपन क्लोज. टू, बस शोल्डरच्या बरोबरीने जाऊ द्या. Two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one. Relax. दोन्ही हात वरती घ्या, open close. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one. Relax.
आता यामध्येच तुम्हाला फ्रंटला क्रॉसमध्ये घ्यायचं आहे. क्रॉसमध्ये दोन्ही हात समोर घ्या आधी, सरळ स्ट्रेट. आता क्रॉसमध्ये घ्या. Open close. One two three correct, four five six seven, हे पहा मॅमचं करेक्ट आहे. Eight nine ten ten nine eight seven six five four three two one. Relax. श्वास भरून घ्या. आता यानंतर स्लोली सावकाश दोन्ही हात गोल फिरवून घ्या. स्लोली सावकाश घ्या. One two three four five six seven eight nine ten. Same opposite rotation. One two three four five six seven eight nine ten. Relax. ढिलं सोडा शरीर पूर्ण. आता व्हील्समध्ये हाताचे एक्सरसाइज होणार नाहीत म्हणून आपण यामध्ये इन्क्लूड करत आहे. दोन्ही हात लॉक करा समोर फ्रंटला. येस, चेस्टला स्पर्श करा, परत समोर. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one. Relax. श्वास भरून घ्या. दोन्ही हात समोर आत्तासारखं लॉक करून ठेवा. राईटला टर्न करा सर्वांनी. Right turn, left turn, right left, right left, right left, right left, right left, right left. लेफ्टला holding असू द्या. आणखीन थोडंसं ट्विस्टिंग घ्या, कमरेला ट्विस्ट करा. जी डाव्या बाजूला झुकण्याचा प्रयत्न करा, तिकडे त्याच साईडला डावीकडेच होल्डिंग असू द्या. One two three four five. Same opposite holding. One two three four five. तसेच हात डोक्यावरती घ्या, तसेच हात डोक्यावरती घ्या. नजर वरच्या हाताकडे ठेवा तुमची. सर्वांनी मान वरती करा, जेणेकरून स्पाईन रिलॅक्स होईल, कमरेचा त्रास कमी होईल. छोटे छोटे श्वास घेत राहायचं यामध्ये. होल्डिंग असू द्या. One Two three four five six seven eight nine ten. Relax. ढिल्लं सोडा. यानंतर व्हील्स एक्झरसाईज घेऊ आपण.